टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
नमस्कार. अ, ज्या पद्धतीने मीडियामध्ये काही गोष्टी एडिट करून विरोधकांकडनं जे बातमी उलट दाखवण्याचे जे प्रयत्न करत आहे, त्यांना सगळे ऑपोजिशनवाल्यांना माझं एक सांगणं आहे की या देशामध्ये या देशाची जनता, जनतेसोबत जे उमेदवार आहे ते भारतीय जनता पार्टीची एक उमेदवार म्हणून अमरावतीमध्ये आज आम्ही सगळे मोदीजींच्या नावाने लोकांकडे जात आहे, मोदीजींचा नमस्कार सांगताय, मोदीजींचे विकास कामं आम्ही सांगताय आणि पूर्ण देशामध्ये कोणताही ऑपोजिशन व्यक्ती त्यांच्यासमोर नाही. तर मोदीजींची हवा हे होती, आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. देशाची प्रगतीसाठी हे मोदीजी आवश्यक आहे आणि अबकी बार चारसो पार आणि मोदीजी परत एकदा दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये हे आमच्या देशाचे प्रधानमंत्री होणार आहे. त्याच्याच सोबत आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब जे आमचे नेते.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.